सांगली महापालिकेच्या बदली, मानधन, रोजंदारी, सफाई कर्मचाऱ्यांना कायम करण्याच्या अनुषंगाने कक्षाधिकारी नगर विकास मुंबई यांनी जो माहिती प्रस्ताव सांगली महापालिकेला मागणी केली होती, सदरचा प्रस्ताव अद्यापही महापालिकेने मुंबई नगर विकास विभाग कक्ष अधिकारी यांना पाठवला नव्हता. पुढे विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता आहे, त्यामुळे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा प्रस्ताव प्रलंबित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा प्रकारचे निवेदन शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख तथा अखिल भारतीय सफाई मजूर प्रदेश महामंत्री समीर लालबेग यांनी अशा प्रकारचे निवेदन सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांना देण्यात आले. त्यांनी सकारात्मक चर्चा केली व पुढील 2 दिवसात तात्काळ माहिती प्रस्ताव मुंबईपेक्षा अधिकाऱ्यांना पाठवण्याचे आश्वासन यावेळी दिले. यावेळी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस कमिटी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इमॅन्युएल मद्रासी, सुब्रा मोहिते, अशोक सोकटे, अरुण तेरदाळे, याकूब मद्रासी, अर्जुन आठवले, विजय कांबळे आदी कर्मचारी उपस्थित होते.
महापालिकेकडील बदली, रोजंदारी व मानधन कर्मचाऱ्यांना कायम करण्याच्या अनुषंगाने कक्ष अधिकारी नगर विकास विभाग मुंबई यांनी सांगली महानगरपालिकेला माहिती मागवण्यात आली होती. सदरची माहिती आज 20 दिवस झालेला आहे. अद्यापही महानगरपालिकेने मुंबई नगर विकास विभाग यांना पाठवलेली नाही. आता पुढे जाऊन ही जी निवडणूक आहे विधानसभेची, त्या अनुषंगाने आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा जो प्रस्ताव आहे तो प्रलंबित राहण्याची शक्यता आहे. आज आम्ही अखिल भारतीय सफाई मजदूर या युनियनच्या माध्यमातून आम्ही महापालिकेचे आयुक्त श्री शुभम गुप्ता साहेब यांना ही बाब निदर्शनास आणून दिली. त्यांनी आमच्याशी सकारात्मक चर्चा केली आणि पुढील 2च दिवसामध्ये माहिती प्रस्ताव नगर विकास विभाग कक्ष अधिकारी यांना पाठवण्याचे आम्हाला त्यांनी आश्वासित केलेलं आहे.